You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV news मध्ये आपले स्वागत.
श्री सिद्धेश्वर मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा हजारो भाविकांच्या उपस्थितीत पार पडला. नांदेडच्या उमरी तालुक्यातील नागठाणा बुद्रुक येथील प्राचीन सिद्धेश्वर मंदिर मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा दिनांक 21/2/2024 रोजी सकाळी 11 वाजता श्री 108 सिद्ध्याळ शिवलिंग शिवाचार्य महाराज पेठ मोगरकर, 108 विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या शुभ हस्ते मूर्ती प्राणप्रतिष्ठा आणि कलशारोहण सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला नागठाणा पंचक्रोशीतील साधू संत महंत कीर्तनकार प्रवचनकार टाळकरी माळकरी भाविक भक्त यासह हजारो भाविकांची उपस्थिती होती. तर राजकीय क्षेत्रातील जिल्हा परिषद सदस्या पूनमताई राजेश पवार आणि युवा उद्योजक मारोतराव कवळे गुरुजी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. नागठाणा ग्रामस्थांच्या वतीने शिवाचार्य आणि मान्यवरांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सिद्धयाळ शिवाचार्य महाराज आणि विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांनी प्रवचन केले. महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली.
आज नागठाणा येथे श्री सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार मंदिरावर कळसारोहण कार्यक्रम संपन्न झाली आहे. तरी या कार्यक्रमामध्ये अनेक गुरुवर्य सर्व लाखो लोकांच्या उपस्थितीमध्ये या आजचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे. कार्यक्रमामध्ये राजकीय आमदार, माजी आमदार, सर्व अनेक राजकीय गण्यमान्य व्यक्ती उपस्थिती दाखवलेली आहे. तरी या प्रसंगामध्ये सिद्धेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार करत असताना गावातला जे काही शिष्टमंडळी आहेत त्यांच्या समवेत समस्त त्या नागठाणा गावातील सद्भक्तांनी एकत्रित आलं. अनेक गावातल्या भक्ताकडून सोबत घेऊन आज मंदिराची जीर्णोद्धार केलेली आहे. तरी या सिद्धेश्वर मंदिराचा आजचा हा कार्यक्रम म्हणजे एक प्रकारचा धर्माला जागृती करण्याचे कार्यक्रम असं म्हणावं लागतं. म्हणून ह्या मंदिरामध्ये येणाऱ्या भक्तांसाठी आज खूप सुंदर सोय इथले स्थानिक लोकांनी केलेली आहे. तरी या मंदिरात येणाऱ्या लाखो भक्तांची सर्वांगीण सोय या ठिकाणी होणार आहे. या प्रसंगामध्ये सांगत या सिद्धेश्वर मंदिराच्या जीर्णोद्धाराच्या माध्यमातून समस्त लोकांचे कल्याण झालं पाहिजे म्हणून या प्रसंगामध्ये सांगतो आणि माझ्या
आज उमरीजवळ असलेल्या नागठाणा या प्राचीन ऐतिहासिक अशा या येथील सिद्धेश्वर मंदिरावर कलशारोहण झालेला आहे.
आणि महिलांना विनंती आहे, कोणाला वाढू शकणार नाही, बसत नाही त्या ठिकाणी.
या परिसरातील हे बहुजनांचं सर्वसामान्यांचं आराध्य दैवत आहे. अनेक घराण्याचे कुलदैवतही आहे. अशा या प्राचीन मंदिराचा जीर्णोद्धार स्थानिक मंडळींनी आणि इतरही दानशूर तथा राजकीय व्यक्तींच्या पुढाकारातून या भव्य आणि दिव्य अशा मंदिराचं जीर्णोद्धार झालेला आहे. आणि या मंदिरावर आज आमच्या हस्ते कलशारोहणही झालेलं आहे. कलशारोहण होणं म्हणजे पूर्णत्वाचं प्रतीक आहे. आज मंदिर हे पूर्ण झालेलं आहे. खरं तर मंदिर मठ ही मंडळीच्या महिलांना आणि त्या त्या भागातील ही मंदिरं, ही मठं, संत मंडळी यांच्या माध्यमातून त्या त्या परिसरातील धर्माचं संवर्धन, संस्कृतीचं संवर्धन हे होत असतं.
महिलांना माता भगिनी पंक्तीला साखर
आणि या माध्यमातून आज अनेक हजारो भाविकांनी या ठिकाणी आज या ठिकाणी या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला आहे, दर्शनाचा आणि महाप्रसादाचाही लाभ घेत आहे.
प्रतिनिधी हनुमंत चंदनकर, ATV news, Nanded.